नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनचे आजचे बाजारभाव बघणार आहोत. तर नांदेड, हिंगोली, परभणी या 3-4 जिल्ह्यामधील बाजार समित्यामधील सोयाबीनचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात अगोदर नांदेडचा बाजारभाव बघायचं झालं तर आवक आली आहे 285 क्विंटल. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं, चांगलं सोयाबीन असेल तर 4400 रुपये भाव आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 4370 रुपये भाव आहे, जर नॉर्मल प्रकारचं सोयाबीन असेल तर. परभणी बाजार समितीबद्दल बोलायचं झालं तर त्यामध्ये आवक आली आहे 330 क्विंटलची आणि लोकल जात आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर 4490 आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 4460 रुपये. म्हणजे चांगलं सोयाबीन असेल तर 4490 आणि मीडियम प्रकारचा असेल तर 4460 रुपये एवढा आहे. त्यानंतर बघूया हिंगोली बाजार समितीबद्दल बोलायचं झालं तर लोकल सोयाबीन आलेलं आहे 400 क्विंटल. तर त्यामध्ये जास्तीत जास्त भाव 4460 रुपये आणि मीडियम प्रकारचा भाव म्हणजे सर्वसाधारण सोयाबीन असेल तर सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 4270 एवढा आहे. वाशिम बाजार समितीबद्दल बोलायचं झालं तर पिवळं सोयाबीन हे 1500 क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव 4380 रुपये आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 4250 रुपये, म्हणजे 4250 रुपये एवढा भाव आहे. अकोला बाजार समितीमध्ये 1256 पिवळं सोयाबीन एवढी आवक झालेली आहे. परंतु भाव बघायचं झालं तर वाशिम बाजार समिती आणि अकोला बाजार समिती यामध्ये थोडाही डिफरन्स नाही आहे. म्हणजे जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर 4380 रुपये एवढा आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 4250 रुपये एवढा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.